भीमा तुझ्या नगरीत मावळे फिरू लागले, ओ भीमा तुझ्या नगरीत मावळे फिरू लागले. तू कमवलेल्या भाकरीवर हे कावळे चरू लागले. तू कमवलेल्या भाकरीवर हे कावळे चरू लागले. अरे एका पुढं एक पळती तुकड्याच्या घासाला, एकाच्या बोकांडी एक जाती पुन्हा फासाला. एका पुढं एक पळती तुकड्याच्या घासाला, एकाच्या बोकांडी एक जाती पुन्हा फासाला. चिले पिले मात्र भीमा तुझे मरू लागले, हो चिले पिले मात्र भीमा तुझे मरू लागले. तू कमवलेल्या भाकरीवर हे कावळे चरू लागले. तू कमवलेल्या भाकरीवर हे कावळे चरू लागले.